मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
ताज्या घडामोडी व रोखठोक बातम्यांसाठी press media live news chief editor Mehboob Sarjekhan. Mobile number 950 329 3636. 444वा उर्स शरीफ कव्वाली प्रोग्राम बरोज शनिचर 9 मार्च 2024 शाम 7 बजे. जश्ने कव्वाली बरोज इतवार 10 मार्च 2024 शाम 7 बजे. खादिम जयकुमार यम राघवाचारी जय भाई. बमुकाम सोलापूर रोड बंगला नंबर 1 पेट्रोल बमुकाम सोलापूर रोड बंगला नंबर 1 फुल गेट पेट्रोल पंप के नज़द, कॅम्प, पुणे 40. अमित शहा यांनी लोकसभेची सुरुवात औरंगाबाद येथून केली. यावेळी अमित शहा यांनी जिल्ह्याचा खासदार फक्त भाजपाचा असावा, संपूर्ण महाराष्ट्रातून 45 खासदार नरेंद्र मोदी यांना द्यावे, असे यावेळी अमित शहा यांनी सांगितले आहे. बाळासाहेब ठाकरेंनी संपूर्ण देश त्यांच्या सिद्धांतामुळे मानत होता असे मानतो, पण उद्धव ठाकरेंना लाज वाटली पाहिजे की ते अशा लोकांसोबत बसले आहेत जे बाळासाहेबांच्या विचाराला विरोध करत होते. उद्धव ठाकरे बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार असूच शकत नाही, असा हल्लाबोल अमित शहा यांनी केला. ते औरंगाबाद शहराच्या आयोजित सभेत बोलत होते. व्यासपीठावर रावसाहेब दानवे, भागवत कराड, अतुल सावे, शिरीष बोराळकर, संजय केणकर, खासदार अशोक चव्हाण, पंकजा मुंडे, विजया रहाटकर उपस्थित होते. औरंगाबाद येथून प्रेस मीडिया लाईव्हसाठी अब्दुल कय्यूम अब्दुल रशीद.